बघा, जर 15मुली किंवा 6स्त्रिया एक काम 20 दिवसात पूर्ण करतात तर तेच काम 8स्त्रिया आणि 6मुली मिळून किती दिवसात करतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? अशा पद्धतीचे प्रश्न ज्याच्यामध्ये पहिल्या वाक्यात किंवा दुसऱ्या वाक्यामध्ये आणि हे दोन शब्द क्रमशः दडलेले असतात, अशा पद्धतीच्या प्रश्नांची सोडवण करत असताना इथं मुली आणि स्त्रिया, मुली आणि स्त्रिया, इथं दिवस, ज्या प्रश्नामध्ये पहिल्या ओळीत किंवा दुसऱ्या ओळीत आणि हे शब्द दडले अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना घ्यावयाची काळजी. बघा, 15मुली 6स्त्रिया, मुलीच्या ठिकाणी 15मुली 6स्त्रिया एक काम 20 दिवसात करतात अशा पद्धतीची संपूर्ण माहिती दर्शवली. पुढं तेच काम 8स्त्रिया 6मुली, म्हणजे स्त्रियाच्या ठिकाणी 8 आणि 6 मुलीच्या ठिकाणी किती दिवसात करतील असा जो प्रश्न विचारला, इथं प्रश्नचिन्ह करायचं काय लेकरांनो लक्षात घ्या. हे जे पहिले पद आहेत लेकरांनो 15 6 20 यांना गुणिला स्वरूपात मांडा. छेदस्थानी अशी गुणाकाराची ही खून म्हणजे काय, त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करा, या पदाचा या पदासोबत, या पदाचा या पदासोबत. बघा, 15 8 20 ऐंशी मांडा इथं 120, 6 6 36, ह्या दोन गोष्टी इथं अधिक स्वरूपात घ्यायच्या. हा हा गुणाकार 120, इथं अधिक चिन्ह, आता हा आणि हा गुणाकार. ओके, आता पुढे चला, 15 6 गुणिला 20 आणि भागीला ही बेरीज किती हो, 156. आता हा भाग द्यायचा लेकरांनो, लक्ष द्या, लक्ष द्या. 6 आणि 5 11 आणि 1 12 म्हणजे संख्या 3च्या पटीत. लक्ष द्या, 3 2 6, 3 5 15 आणि परत 3 2 6, 52 भाग गेला, 3 2 6, 3 5 15. ओके, आता पुढं 2 गुणिला 26 52. परत बे 10 20 आणि बे 13 26. आता परत भाग द्यायचा, म्हणजे आता 15 आणि 10चा गुणाकार करा. 15 गुणिला 10 आणि याला भागीला 13. गणिताला इकडे वळतं करू. अंशातील गुणाकार 150 भागीला 13 हा भाग द्या 150 आणि याला भागीला 13, म्हणजे 13 1 13, उरले 2, खाली आलं 0, परत 13 1 13, खाली उरतात 7. म्हणजे याचं उत्तर काय येणार सर? प्रश्नाचं उत्तर काय तर 11 7/13. तर तेच काम 8 स्त्रिया 6 मुली मिळून किती दिवसात करतील? 11.7/13 दिवसात. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.